नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव सविता संजय बारंगळे, धनवडेवाडी, सातारा. बघा, मागच्या वेळेला आपण वेगवेगळे प्रकारचे प्राणी पाहिले होते की नाही? हा, आठवतात का बघा? आपला मागचा प्राण्यांचा झाला होता की नाही? हा, वेगवेगळे प्राणी होते त्यामध्ये बघा, आकाशात उडणारे, जमिनीवर राहणारे, असे वेगवेगळे आपण खूप प्रकारचे प्राणी पाहिले होते की नाही? मज्जा आलेली की नाही? हा, आता बघा, आज आपण त्याच्या पुढचा पाठ पाहणार आहोत. तुम्हाला माहितीये का रे की आकाशात वीज वाजली, धम दिशा आवाज आला की तुम्ही पळत कुठे जाता? घरात. बरोबर. आणि खेळता खेळता पाऊस आला जोराचा, वारा आला की तुम्ही पळत जाता आणि घरात बसताय की नाही? ऊन जरी असलं तरी सुद्धा तुम्ही घरात बसता. म्हणजे बघा, आपल्याला सुरक्षित कुठं वाटतं? घरामध्ये. बरोबर. आपण सुरक्षित आपलं ठिकाण आणि आपली चांगली माणसं बघा जी आपली काळजी घेतात. मग अशी चांगली माणसं कोण आहेत? आपले आई वडील, घरातले बहीण भाऊ असतात की नाही, ते आपल्या बरोबर असतात. मग सगळ्या मिळून आपण कुठे राहतो? तर घरामध्ये. तर आता आपण जे वेगवेगळे प्राणी पाहिले, खूप प्राणी पाहिले होते की नाही आपण, मग ह्या प्राण्यांना सुद्धा घराची गरज असेल का? विचार करा बरं. बरोबर, त्यांना सुद्धा घराची गरज आहे. मग असे वेगवेगळी घरं असतात बघा प्राण्यांची, प्रत्येक प्राण्याचं एकसारखं घर नसतं. मग हे घर, घरासाठी ह्या आपल्या परिसर अभ्यासामध्ये एक नवीन शब्द आलेला आहे, कोणता माहिती का? तर निवारा. निवारा हा घरासाठी नवीन शब्द आलेला आहे. मग ह्या निवाराचा उपयोग काय आहे? तर ऊन, वारा, पाऊस, थंडी यापासून बचाव करण्यासाठी निवाऱ्याची गरज असते. तर आता वेगवेगळ्या प्राण्यांचे वेगवेगळे निवारे असतात. मग ते निवारे कसे तयार करतात, ते निवारे कोणकोणते आहेत, चला तर आपण पीपीटीच्या द्वारे पाहूयात. बघा, इथं तुम्हाला वेगवेगळे प्राणी दिसत आहेत का? कोणकोणते प्राणी दिसतात बघा? प्राण्यांची नावं तुम्हाला सांगता येतील का? दिसतात का नाही वेगवेगळे प्राणी? इथं बघा, हत्ती आहे, कोळी, मासा, ही घरमाशी आहे का नाही? त्यानंतर तुरु टुनटुन उड्या मारणारी खारुताई, ससा, साप, बघा असे वेगवेगळे तुम्हाला प्राणी दिसतात का? फुलपाखरं सुद्धा आहेत बघा इथं, रेडूक. मग हे सगळे परिसरात दिसणारे प्राणी आहेत. तर ह्या प्राण्यांचं तुम्ही निरीक्षण केलं असेल बारकाईनं, तर ह्या सगळ्या प्राण्यांचे राहण्याचे ठिकाणं वेगवेगळे आहेत. बघा आता तुम्हाला इथं वेगवेगळे प्राणी दिसत आहेत. तर घराची गरज कशासाठी असते? तुम्हाला इथं घरट्यात अंडी दिसत आहेत, दिसतात का अंडी? आणि ही छोटी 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 पिल्लं बघा बरं घरट्यात कशी शांत बसलेले आहेत. हम्म आणि या गुहेमध्ये बघा कोण झोपलेला आहे, निवांत झोपलेले आहेत, डाराडूर, कोणतीही काळजी न करता. मग ह्या तुम्हाला चित्रावरनं लक्षात आलं असेल की आपल्याला घराची गरज कशासाठी आहे. हम्म तर बघा पक्ष्यांच्या अंड्याचं संरक्षण करण्यासाठी अ इथं बघा बरं वाघ कसा झोपलेला आहे निवांत. हम्म ऊन, वारा, थंडी, पाऊस यापासून बचाव होतो की नाही? आणि पक्ष्यांना सुद्धा बघा त्यांची अंडी खाणारी प्राणी असतात, मग त्या प्राण्यांपासून त्यांना संरक्षण मिळण्यासाठी ते काय करतात, आपले घरटे बांधतात. मग आता ह्या घरटे बांधण्यासाठी, निवाराची सोय करण्यासाठी तर ते कोणकोणत्या वस्तूचा वापर करत असतील? तर आपल्या ज्या परिसरामध्ये जी वस्तू मिळतात त्या वस्तूच्याच माध्यमातून ते काय करतात, वापर करतात. आता बघा आपल्याला परिसरामध्ये निवारा हा नवीन शब्द आलेला आहे. तर निवाऱ्याचा अर्थ काय आहे? संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा. ऊन, पाऊस, वारा यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा. यासाठी आपल्याला कशाची गरज असते? घरासाठी. यासाठी आपल्याला घराची गरज असते बघा. त्यानंतर बघा बरं, स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी. आता बघा तुम्ही परिसरामध्ये निरीक्षण केलं असेल, रस्त्यावर येता जाताना तुम्हाला घरटी दिसतात, हम्म पक्ष्यांची घरटी दिसतात, बघितलेत की नाही तुम्ही घरटी? तर इथं बघा तुम्हाला पहिला पक्षी दिसत आहे. कोणता हा पक्षी तुम्हाला माहितीये का? कोणता हा पक्षी? सुतार पक्षी आहे. आणि तो काय करतो, जे आपले मोठं झाड असतं त्या झाडामध्ये ते काय करत असतो, आपलं घरटं तयार करत असतो. झाडाच्या खोडामध्ये काय करतो तो, ठोकून ठोकून घरटं तयार करतो. हम्म म्हणजे हा स्वतःसाठी तो स्वतःच निवारा तयार करतो. यानंतर बघा बरं, ही पानं शिवलेली दिसतात का तुम्हाला जरा? आणि इथं घरटं आहे बघा. हा, इथं बघा हे छोटासा पक्षी आहे. हा, त्यांनी पिल्लांसाठी आपला खाऊ आणलाय की नाही, म्हणजे हे पानामध्ये बांधलेलं घरटं आहे बघा. हा, तर हे कोणत्या पक्षाचं घरटं असेल पानांमध्ये बांधलेलं? बरोबर, शिंपी. कोणता पक्षी? शिंपी. बघा इथं बांधलेला आहे, पानं जोडलेत की नाही एकमेकाला अशी. हम्म, शिंपी पक्ष्याने काय केलेलं आहे, हे घरटं बांधलेलं आहे. तो शिवतो म्हणून तो शिंपी पक्षी आहे बघा. तर हे शिवण्यासाठी तो कशाचा वापर करतो? तर पानं शिवण्यासाठी तो ज्या आपल्या परिसरामधले वेली असतात बघा, चिवट वेली असतात काय काय, त्या वेलींचा वापर तो करत असतो. आणि ह्या वेली बारीक नाजूक अशा असतात बघा, आणि त्या एकमेकाला जोडून तो काय करतो, आपले घरटं बांधतो. आणि हा शिंपी पक्षी बघा चिमणीपेक्षाही खूप लहान आहे, पण सुंदर सुरेख असं तो घरटं बांधतो. नंतर इथं बघा खोप्यासारखं तुम्हाला दिसत आहे, हा हे एक घरट आहे बघा. हा, वेगळं आहे की नाही हे घरटं? तर हे घरटं कुणी बांधलेलं आहे माहिती का तुम्हाला? असं सुगरण पक्षी बघितला असेल तुम्ही, हा ऐकून असेल, अरे खोप्यामध्ये खोपा, आहे की नाही? बहिणाबाई चौधरींची ही कविता आहे, त्यामध्ये बघा ह्या घरट्याचं वर्णन केलेलं आहे. मग हे घरटं बघा तुम्ही कुठं कुठं पाहिलं असेल आठवा बरं, टांगताना लटकताना तुम्हाला दिसले की नाही? पाण्याच्या ठिकाणी बघा जी झाडं असतात आणि त्या झाडाच्या फांद्या पाण्यावर ज्या झुकतात का नाही, जिथं पाणी असतं बघा, विहीर असेल, नदी असेल, त्या ठिकाणी ते झाड बघा त्यांच्या फांद्या झुकलेल्या असतात आणि त्या शेंड्यावर त्यांची पिल्लं किंवा अंडी बाहेर पडत नाहीत. मग मला सांगा की हे घरटं एवढ्या शेंड्यावर का बांधलं असेल? आणि त्यांच्या फांद्या बघा इथं तुम्हाला दिसत असेल चित्रामध्ये बघा, हे शेंड्यावर कसं घरटं दिसतंय तुम्हाला. हा, अगदी टोकाला आहे बघा. का बांधलं असेल? तर पिल्लांचं संरक्षण होण्यासाठी. बघा काही अशी प्राणी असतात की ती अंडी खातात, मग अशा प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी हे पक्षी काय करतात की जिथं झाडाच्या फांद्या पाण्याच्या दिशाने झुकलेल्या आहेत किंवा काटेरी झाडं असतात बघा, त्या ठिकाणी हे काय केलेले असतात, घरटी बांधलेली असतात. त्यामुळे त्यांच्या काय होतंय, पिल्लांचं आणि अंड्यांचं काय होणार आहे, संरक्षण होणार आहे. इथं बघा पक्षी तुम्हाला घरटं बांधताना दिसत आहे. बघा घरट्यांना हात नाहीये तरी सुद्धा त्यांच्या चोचीने युलुलुशा सुरेख असं सुंदर घरटं बांधतात. म्हणजे हे पक्षी काय करतात, स्वतःसाठी निवारा बांधतात.
बघा यानंतर बघा, पक्ष्यांनी तर घरटी बांधतातच, अजून अशी काही प्राणी असतात की ते सुद्धा काय करतात, आपल्यासाठी घरटे बांधतात. बघा आम्ही तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलेलं आहे, ज्याचे पाय सहा असतात ते कीटक असतात. हम्म तर आता हे तुम्हाला घरटं बघितल्यानंतर लक्षात आलं असेल हे काय आहे ते, वारुळ आहे. आणि हे या पद्धतीचं बघा जमिनीला लागून वारुळ आहे. हे वारुळ तुम्हाला जंगलात दिसतं आणि अशा प्रकारचे हे उंच असं बघा दिसतंय तुम्हाला. हा, हे वारुळ तुम्ही कुठं बघितलेलं आहे? शेतात, रानात पाहिलेलं आहे. मग हे मातीचे एक एक कण घेऊन बघा घरटं बांधलेलं असतात. कोणता पक्षी बांधत, कोणता प्राणी बांधत असेल हे घरटं? तर मुंगी. मुंग्या काय करतात? वारुळ बांधतात आणि त्यामध्ये आपल्या खाद्यपदार्थ काय करतात? सुरक्षित ठेवतात. तुम्ही बघितले असेल मुंग्या बघा, पाऊस पडण्याच्या आधी त्यांच्या तोंडात असं पांढरं पांढरं खाद्य दिसतं आणि त्यांच्या लाईनने ते वारूळमध्ये जातात बघा. त्यानंतर बघा तुम्हाला इथं वर दिसतंय का, इथं झाडावर हम्म काहीतरी टांगलेले दिसतंय का? काय आहे हे? मधमाशाचं पोळं. काय आहे हे? मधमाशाचं पोळं. मग हे कोणी बांधलेलं आहे? तर बघा मधमाशीने बांधलेलं आहे. हम्म तर मधमाशा ह्या पोळं कोठे कोठे बांधतात? तर काही ठिकाणी बघा जंगलामध्ये कपारीच्या तिथं सुद्धा असतात खाली, किंवा जिथं कोण वापर करत नाही असं छताखाली सुद्धा त्या बांधतात. आणि जंगलात झाडावर तर मधमाशांचं पोळं आहे तुम्हाला माहितच आहे, त्याचबरोबर हे कपारी सुद्धा बांधतात. म्हणजे हे दोन बघा, मुंगी आणि मधमाशी हे काय आहेत? कीटक आहेत. त्यांना कीटक आपण का म्हणतो हे मागच्या पाठात आपण काय केलेलं आहे, शिकलेलो आहोत. आता हे बघा बरं, हे तर तुम्हाला बीळ दिसत आहे, की नाही बीळ? हा, ह्या बिळामध्ये कोण कोण राहतं? तर ससा, हम्म हा साप आहे बघा, आणि उंदीर. हे काय करतात? बिळामध्ये जमिनीवर बघा खाली असे पोखरून आपल्यासाठी ते काय करतात? निवारा बांधत असतात. बघा हे काय हे प्राणी तुमच्या लक्षात आला असेल, मुंगी, मधमाशी, ससा, साप, परत त्याच्यानंतर बघा उंदीर. यांनी काय केलंय? आपल्यासाठी निवारा तयार केलेला आहे. म्हणजे स्वतः निवारा तयार करणारे प्राणी आहेत. त्यानंतर बघा बरं, परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी असतात बघा, की ते स्वतःसाठी निवारा बांधत नाहीत, जे उपलब्ध आहेत त्यामध्ये ते काय करतात? राहतात बघा. तर इथं तुम्ही वरती लटकलेलं दिसत आहे वटवागुळ.
आणि वटवाघळाचं तुम्हाला माहिती आहे ना वैशिष्ट्य काय आहे ते? मागच्या पाठामध्ये आपण पाहिलं होतं की वटवाघूळ हा पक्षी नाही, प्राणी आहे. तो बघा काय करतो की झाडाच्या उंच शेंड्यावर असा लटकून बसतो किंवा एखादी जंगलामध्ये अंधार अशी गुहा असते की नाही, तिथं सुद्धा हे वटवाघळं असतात. त्यानंतर बघा जंगलामध्ये तुम्हाला दरी खोऱ्यात कपारी, कपारी सारख्या अशा गुहा असतात बघा. त्या गुहेमध्ये कोण राहतं तर वाघ, सिंह, कोल्हा, तरस यासारखे प्राणी गुहेमध्ये राहतात. मग ही गुहा कुणी बनवली? प्राण्यांनी बनवलेली नसती, ती नैसर्गिकच आहे, निसर्गातच बनलेली गुहा असते. म्हणजे हा आयता निवारा शोधणारे हे प्राणी आहेत बघा. त्यानंतर बघा जंगलामध्ये तुम्ही मोठा प्राणी पाहिलेला आहे, हा हत्ती. तर हत्ती कुठे राहतो? जंगलामध्ये जी दाट गवत उगवलेला असेल किंवा दाट झाडी असते त्या ठिकाणी हत्ती हा काय करतो, राहतो. हरिण सुद्धा बघा जंगलामध्येच राहतात, हम्म ते स्वतःसाठी निवारा बांधत नाहीत. त्यानंतर इकडे बघा बरं, तुम्हाला छोटीशी झाडावर चढलेली कोण दिसते रे? कोण आहे रे ही? खारुताई. बरोबर, खूप चपळ असते ती, बघितली की नाही तुम्ही खारुताई? हा, इकडून तिकडून सतत पळत असती बघा. तर ही खारुताई कुठे राहती? झाडावर राहती. म्हणजे ती स्वतःसाठी निवारा बांधत नाही. मग झाडाची डोली जी असते बघा, झाडाला खोड असते, त्या खोडाला बीळ पडलेलं असतं बघा, छिद्र, त्याला डोली म्हणतात बघा. त्यात पोपट सुद्धा राहतो बघा. म्हणजे त्या डोलीमध्ये ही खारुताई राहत असते. त्याचबरोबर झाडावर अजून कोण राहतो तुम्हाला माहितीये का? हा, झाडावरनं सुद्धा बघा पारंब्यावर खेळत असतात, ह्या झाडावरनं त्या झाडावर उड्या मारत असतात. कोण असतं बघा? माकड. बरोबर, म्हणजे माकड सुद्धा झाडावर राहते. त्यानंतर बघा बरं, माहितीये का तुम्हाला नाग वारुळात राहतो असे म्हणतात, बरोबर? पण ते खरे नाही. मुंग्या वारुळ बनवतात, नाग बनवत नाही. नाग बिळात राहतो. बघा आपण काय करतो, नागपंचमीला वारुळाला पूजतो आणि बऱ्याच जणांना असं अ प्रश्न विचारला की नाग कुठे राहतो, तर सगळेजण सांगतात वारुळात. तर वारुळ हे कुणाचं घर आहे? मुंग्यांचं घर आहे. मुंग्यांनी वारुळ बनवलेलं असतं बघा, एक एक मातीचा कण घेऊन त्यामध्ये आयत्या बिळावर नागोबा अशी बघा म्हण आहे. हम्म तर जी बीळ तयार असतात त्यामध्येच बघा नाग राहत असतात. तर नाग, साप यासारखे प्राणी वारुळात राहत नाही. आलं का लक्षात? कधी कधी आपल्याला असे फसवे प्रश्न येतात बघा, वारुळात राहणारे प्राणी, मग त्यावेळेला आपण डोळे झाकून लिहितो, साप लिहितो, नाग लिहितो, आहे की नाही? आणि मुंगी पण लिहिता. तर तसं नाहीये. मुंग्यांचं घरटं काय आहे तर वारुळ आहे. नागाचं काय आहे तर बीळ आहे, तो बिळात राहतो. मग अशी आपण बघितलं का नाही? हे लक्षात ठेवायचं तुम्ही. बघा आता काही असे प्राणी असतात, काही प्राणी असे असतात की ते काय करतो करता तुम्ही पाळता बघा, त्याचा उपयोग आपल्याला होतो. असे पाळीव प्राणी असतात बघा, माहिती आहे ना तुम्हाला कोणकोणते पाळीव प्राणी? सांगता येतील का तुम्हाला पाळीव प्राणी? ह्याच्यावर तर आहेत, एवढेच पाळीव प्राणी नाहीयेत. तर भामटर शाळा सांगेल का पाळीव प्राण्यांची नावं? हा सांगा बरं भामटर शाळा.
कोंबडी,
व्हेरी गुड. अजून?
घोडा,
घोडा. अजून?
म्हैस,
म्हैस. आणि तुला असणारे अजून सांग ना. हा अजून काय आपण पाळतो?
बकरी,
व्हेरी गुड. अजून?
कोंबडी,
कोंबडी झालं की. हम्म बैल, गाढव पाळतो का नाही आपण हे पाळीव प्राणी?
मांजर,
हा अजून काय?
उंट,
उंट. व्हेरी गुड, बरोबर. आता बघा ह्यांची घरं सुद्धा आपण बांधतो बरं का. घोडा कुठे राहतो? तबेल्यात. त्यानंतर कोंबड्या कुठे राहतात बघा, कोंबड्यांसाठी बांधलेलं हे मानवनिर्मित घरटी आहेत बरं का, खुराडे. त्यानंतर बघा गाई, म्हैस, शेळ्या ह्या कुठे राहत असतात तर गोटा. यांचं राहण्याचं ठिकाण कोणतं आहे? गोटा. हे गोट्यामध्ये राहत असतात. आलं का तुमच्या लक्षात? म्हणजे प्रत्येकाचं राहण्याचं इथलं ठिकाण बघा वेगवेगळं आहे. आणि हे कुणी केलेले आहे? घोड्याने काही तबेला बांधलेला नाहीये, कोंबड्याने खुराडे तयार केलेले नाहीये आणि गाई म्हैशीनी पण गोटा नाही केलेला. तो कुणी केलेला आहे? मानवानी तयार केलेला आहे. मानव निर्मित ही घरटी आहेत बघा. हम्म निवाऱ्याची ठिकाणं. त्यानंतर बघा आपण छोटासा स्वाध्याय घेऊयात. हम्म बघा या साईडला तुम्हाला कोणकोणते प्राणी दिसत आहेत? शहापूर शाळा सांगा. प्राण्यांची नावं सांगायची आपल्याला. हा प्राण्यांची नावं कोण कोण सांगते? पहिला कोणता प्राणी दिसत आहे? शहापूर शाळा. माईक माईक सवा.
मकडी,
हा बरोबर. आणि दुसरा दुसरा कोणता प्राणी आहे?
मकडी,
दुसरा?
मधुमाशी,
व्हेरी गुड. तिसरा?
उंदीर,
व्हेरी गुड. अजून खाली उंदराच्या खाली
माकोडा.
मुंगी आणि त्याच्या खाली काय आहे? चिमणी. आता आपण ह्यांच्या काय करूया, घरटी बघूयात.
चिमणी.
हा, आता मला सांगा, हा कोळी, कोळीचं काय असतं रे माहितीये का तुम्हाला? कोळीचं घरट, कोळी काय विणत?
माशी.
कोळी कोळी जाळे, हो काय? हम्म? आणि मधमाशीचं काय असतं? मधमाशीचं,
तोता.
मधमाशी पोळे. मधमाशीचं काय असतं?
ता.
पोळे पोळे. हा, आणि हा उंदीर कुठे राहतो? उंदीर,
बिळात.
Very good. उंदीर कुठे राहतो? बिळात. आणि मुंगी, मुंगीचं घरट बघा, जंगलातला वारूळ दाखवलेला आहे मी. आणि त्यानंतर बघा बरं चिमणी, चिमणी कुठे राहते?
घोसल्यात.
घोसल्यात, घरटे. बर, ओके, छान, खूप छान उत्तर सांगितली. आलं का तुमच्या लक्षात? हा, आता पुढचा एक स्वाध्याय सोडूयात आपण. आता इथं बघा बरं, तुम्हाला वेगवेगळे प्राणी दिसत आहेत, घरटी पण दिसत आहेत. काय करायचं इथं आपल्याला? तर भामटा शाळेनं सांगायचंय बरं का, भामटा शाळा, पाहुणे ओळखा. काय? पाहुणे ओळखा. पाहुणा ह्यातला वेगळा ओळखायचा आहे. तर एक नंबरला बघा, इथं रेडकू दिसत आहे, कोळी आहे, उंदीर आणि मुंगी. ह्यातला वेगळा पाहुणा कुठला? शाळा सांगेल का आपल्याला? भामटन शाळा, हा सांग बाळा. रेडकू, कोळी, उंदीर आणि मुंगी आहे. तर ह्यातला वेगळा काय येईल आपल्याला पाहुणा? स्कॉलरशिपला बघा असे प्रश्न असतात.
रेडकू.
व्हेरी गुड, छान छान, तिच्यासाठी टाळ्या वाजवा.
रेडकू.
रेडकू हा वेगळा आहे का माहिती का? हा, कारण कोळी घरटा बांधतो, उंदीर सुद्धा बिळात राहतो, तो स्वतः तयार करतो, आणि मुंगी सुद्धा वारुळात राहते. तसं रेडकू स्वतः घरट तयार करत नाही, ते मानवनिर्मित घरट्यामध्ये राहतो. त्यानंतर दुसरा बघा आकडा, पहिला काय आहे? वाघ, वटवाघूळ, त्यानंतर मधमाशी आणि कोंबडी. ह्यातला वेगळा सांगा बरं कोणता आहे वेगळा पाहुणा? ओळखा वेगळा पाहुणा. बघा बरं वेगळं काय आहे यातलं?
कोंबडी.
हा,
कोंबडी.
कोंबडी. बर, बघा बरं, अजून विचार करा, कोणता वेगळा येईल? घरटी बघायची आपण, घरट्यांचा विचार. बघा, वाघ कशात राहतो? गुहेमध्ये. आणि वटवाघूळ झाडाच्या शेंड्यावर, मधमाशी पोळ्यात आणि कोंबडी खुराड्यात. बघा ह्याच्यावरून तुमच्या काय लक्षात येतंय? तर वाघ, वटवाघूळ आणि कोंबडी हे काय करतात? हम्म आयत्या निवाऱ्यात राहतात बघा, स्वतः निवारा तयार करत नाही. तसं मधमाशी बघा बरं, मधमाशी काय करते? स्वतः निवारा तयार करते, स्वतः पोळं तयार करत असते बघा, त्यामध्ये ती राहते. त्यानंतर तीन नंबरचा बघा, पहिल्यांदा काय आहे? साप, गांडूळ, ससा आणि हत्ती. सांगा बरं यातला पाहुणा कोण आहे? हा सांग बाळा पटकन, वेगळा सांगा, वेगळा कोण आहे पाहुणा ह्यातला यामधील?
ससा.
ससा. बर, अजून कोण सांगतंय? काटेवाडी शाळेने सांगा बरं, काटेवाडी शाळा. हम्म ह्यातलं वेगळं काय आहे? काटेवाडी शाळा.
हत्ती.
व्हेरी गुड, बरोबर. हत्ती वेगळा आहे का ते बघा बरं. साप हा बिळात राहतो, गांडूळ सुद्धा बिळात राहतो बघा, आणि ससा सुद्धा बिळात राहतो. तसा हत्ती जंगलात राहतो, म्हणून हत्ती हा वेगळा आहे बघा, पाहुणा. त्यानंतर चार नंबरचा आकडा बघा, पहिलं खुराडा आहे, गुहा, घरटे आणि पोळ. ह्यातला वेगळा सांगा बरं पर्याय कोणता, किंवा वेगळं घरटं कोणतं आहे ह्यातलं? विचार करा पटपट पटपट. बघा, बघितलं की लक्षात येते लगेच आपल्या.
खुराडे.
खुराडे, व्हेरी गुड, बरोबर आहे. खुराडे हे मानव निर्मित निवारा आहे. गुहा किंवा किंवा हे घरटे बघा आणि हे पोळे, हा हे सगळे नैसर्गिकच आहेत प्राण्यांनी केलेले, पण मानव निर्मित हे खुराडे असते. छान, खूप छान तुम्ही उत्तरं दिली. आवडला ना हा तुम्हाला धडा? बघा बरं, खूप छान मुलाने उत्तर दिली की नाही, छान छान अशी. म्हणजे तुम्हाला जसं आपल्याला निवाऱ्याची गरज असते तशी प्राण्यांना सुद्धा निवाऱ्याची गरज असते. मग कोणकोणते निवारे आहेत हे तुमच्या लक्षात आलं की नाही? आणि हे निवारे प्राणी परिसरातल्या असलेल्या वस्तूपासूनच काय करतात, तयार करतात. मग यामध्ये बघा स्वतः तयार करणारे प्राणी आहेत निवारे, आणि काही प्राणी हे आयते तयार केलेल्या निवाऱ्यामध्ये राहतात. आणि काही प्राण्यांसाठी काय केलं जातं, जे पाळीव प्राणी आहेत त्यासाठी प्राणी त्या प्राण्यांसाठी मानव निवारा तयार करतात. पाळीव प्राण्यांसाठी कोण निवारा तयार करतं? तर मानव निवारा तयार करतात. मग हे निवाऱ्यांचे प्रकार तुमच्या लक्षात आले ना? निवारा हा शब्द कळला ना कशासाठी वापरतात? तर तुम्ही काय करायचं, आजूबाजूचे आपले निरीक्षण करायचं आणि कोण कोठे राहतं ते आपल्या वहीमध्ये लिहून आणायचं आणि आपल्या मॅडमला दाखवायचं. धन्यवाद.